बौद्ध महासभा आणि सामाजिक समता संघाच्या वतीने आज आम्ही क्रांती चौक संभाजीनगर या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. धरणे आंदोलन करण्यामागचा जो उद्देश आहे तो असा आहे की गया गया येथील महाबोधी बौद्ध विहार हे अनेक वर्षापासून ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. आमचं असं म्हणणं आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करा आणि गया येथील बौद्ध विहार, महाबोधी विहार हे बौद्धाच्या ताब्यात द्या. आमची दुसरी मागणी अशी आहे की या देशातली म- जे प्रचलित भाषा आहे, तथागत बुद्धाच्या काळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापर्यंत ती पाली भाषा पहिलीपासून प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवली जावी, ही आमची प्रामुख्याने दुसरी मागणी आहे. तिसरी आमची मागणी आहे की शेतकऱ्याचं कर्ज माफ करा, शेतमजुराला आर्थिक सहाय्य करा. तसंच आमची अं, दुसरी चौथी अशी मागणी आहे, राज्य राज्यातले जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना दहा हजार रुपये महिन्याला अं, सुशिक्षित बेरोजगार भत्ता द्या. आणि जनसुरक्षा कायदा जो आता सरकारने, या जातीवादी सरकारने पारित केला, तो कायदा रद्द करा.
दादा, एकीकडे सरकारने द्विभाषी सुद्धा.